निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच आलेला आहे. यामध्ये आपण गणित गाडी यातील साहित्याची ओळख करून घेणार आहोत. बघा, यामध्ये वेगवेगळे असे साचे दिलेले आहेत. त्यांचा वापर करून आपण आपल्या ज्या काही कन्सेप्ट्स आहेत किंवा संकल्पना आहेत त्या आपण आणखीन दृढ करू शकतो. चला तर पहिलं घेऊयात. बघा, इथं बाणापासून सुरुवात झालेली आहे. कुठला अंक आहे रे?
2.
बरोबर. आता 2, 2चं इथे बघा अक्षरामध्ये नाव दिलेलं आहे 2. पुढे कुठला अंक आहे?
4.
मग दिलेल्या साहित्यातनं आपण अक्षरामध्ये दिलेलं त्या अंकाचं नाव शोधायचं आहे. हे 4 इथे लावा पुढे. त्याच्यानंतर काय आहे? 6. बरोबर, 6 इथे आहे, 6 लावा. पुढचा अंक आहे बरोबर 5, 5 लावा.
5. 1.
आणि पुढचा अंक आहे 1. बरोबर, 1 इथे अक्षरामध्ये लिहिलेला आहे. त्याच्या पुढे आहे हसरा चेहरा, म्हणजे आपली ही गाडी इथं पूर्ण झालेली आहे. दुसऱ्या साहित्याची ओळख करून घेऊयात. फुलपाखरांचे साचे आहेत. याच्यावरती पहा 60, 70, 80 लिहिलेले आहे, म्हणजे ही दशकांची ओळख आहे. चला इथे बाणापासून सुरू करूयात. बाणाच्या पुढे कुठचा अंक आहे? 10. 10 म्हणजे एक दशक. बरोबर, एक दशक. एक दशकच्या नंतर कुठला येईल अंक? 20. 10 नंतर 20 म्हणजे 2 दशक. बरोबर. त्यानंतर 30 म्हणजे 3 दशक. बरोबर. पुढचं लाव शिवानी, पुढचा अंक लाव. 40. बरोबर, 40 म्हणजे 4 दशक. त्याच्यानंतर 5 दशक म्हणजे 50. त्याच्यानंतर 50च्या पुढचा अंक 60. 60 म्हणजे 6 दशक. 60 नंतर 70. बरोबर, 70 म्हणजे 7 दशक.
7 दशक.
त्याच्यानंतरचा अंक 8 दशक म्हणजे 80. बरोबर. त्यानंतर 9 दशक म्हणजे 90.
90.
आणि त्यानंतर 100. 10 दशक म्हणजे 100 येणार आहे. म्हणजे ही दशकांची आपली माळ पूर्ण झालेली आहे. दुसरे साहित्य पहा.
बरोबर. त्यामध्ये काय आहेत पहा, बाणापासून सुरुवात करा. आता याच्यामध्ये काय दिलेले आहेत रे हे? आंबे नाहीत, हे पानं आहेत. पानं आहेत. चला, पानं मोजा बरं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. 9 म्हणजे याचा अंक असणार आहे पुढे. अंक शोधा इथे. हे बरोबर 9 आले. पुढे आणखीन कप दिलेले आहेत. कप मोजा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
8. 8 अंक कुठं आहे बघा.
8 अंक.
बरोबर, लावा इथे 8 अंक. आता पुढे आणखीन पानं दिलेली आहेत. 6. बरोबर. 6चा अंक इथे. हा, आता पुढे इथे छत्र्या आहेत. छत्र्या मोजा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10, बरोबर. 10 अंक सरळ सरळ, बरोबर. आता पुढे काय तिथे गाजर आहेत. किती आहेत मोजा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
आता राहिलेला हा 7 अंक इथे लावा. आणि इथे शेवटी काय दिलंय? हसणारी मुलगी. अशा पद्धतीनं गणिताचं साहित्य ही गणित गाडी आलेली आहे.